कुष्ठरोगाचे दोन प्रकार आहेत, एक सांसर्गिक आजार आणि दुसरा असंसर्गिक आजार. सांसर्गिक आजार म्हणजेच MB. त्यामध्ये आपण बघूया सांसर्गिक रुग्ण कशावरून ठरवायचा. एखाद्याच्या शरीरावरती जर का 6 किंवा 6 पेक्षा जास्त जर का चट्टे असतील किंवा डाग असतील तर तेव्हा आपण त्याचं निदान हे आपण सांसर्गिक आजारामध्ये करू शकतो. त्वचा विलेपन तपासणीमध्ये कुष्ठजंतू आढळले तर आपण त्यांचा वर्गीकरण हे सांसर्गिक आजार म्हणजेच MB मध्ये करतो. आणि दुसरा बघूयात आता असंसर्गिक आजार म्हणजेच PB. तर यामध्ये शरीरावरती 1 असो, 2 असो किंवा 3 असो, म्हणजे 5 किंवा 5 पेक्षा कमी जर चट्टे त्या रुग्णाच्या शरीरावरती असतील तर आपण त्याचं वर्गीकरण हे PB मध्ये करतो. कुष्ठरोगाचा चट्टा हा विशेषतः करून लालसर फिकट चट्टा असतो, त्यावरती कुठल्याही प्रकारची संवेदना होत नाही. म्हणजे असा जर का आपण पेन वगैरे किंवा टोकदार वस्तू घेतली किंवा एखादी टाचपिन जरी घेतली तर त्यामध्ये जर का आपण त्या जिथे चट्टा आहे त्या ठिकाणी जर का आपण ते असं टोचलं तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचं संवेदना होत नाही, त्याला जाणवतच नाही की त्याला ते टोचत आहे म्हणून त्रास होत नाही कुठल्याही प्रकारचा, म्हणजे त्यामध्ये संवेदनाच राहिलेली नसते. म्हणून असा बधीर चट्टा आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर सपाट दिसणारा, त्यावरती केस नसतात, त्या भागावरती केस नसतात आणि थोडासा तेलकट तो चट्टा दिसतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावरती घाम येत नाही. तुम्ही कितीही गरमीमध्ये बसलात तर पूर्ण शरीराला घाम येईल, पण जिथे तो कुष्ठरोगाचा चट्टा आलेला आहे तिथे घाम येत नाही. तर अशा छोट्या आणि महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.